केगाव येथील NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालयातील कम्प्युटर इंजिनिअरिंग विभागात अंतिम वर्षात शिक्षण घेत असलेले लक्ष्मीपुत्र बिराजदार व पूजा हिंगणमिरे या दोन विद्यार्थ्यांची BNY melon या कंपनीत निवड झाली आहे. या कंपनीमध्ये लक्ष्मीपुत्र बिराजदार व पूजा हिंगणमिरे यांची कॅम्पस मुलाखतीतून निवड झाली. देशातील व परदेशातील नामांकित कंपन्यांना आवश्यक असलेले परफेक्ट इंजिनियर हे सोलापूर सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयात घडवले जातात. यामध्ये कंपनीला आवश्यक असणारे ज्ञान, गुण यांचा समन्वय साधून सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण व प्लेसमेंटची तयारी करून घेतली जाते. या परिश्रमामुळेच सोलापूर सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थी मुलाखती देण्यासाठी सक्षम होऊन यशस्वी होत आहेत. चालू शैक्षणिक अंतिम वर्षात शिक्षण घेत असतानाच लक्ष्मीपुत्र बिराजदार व पूजा हिंगणमिरे BNY melon या कंपनीत वार्षिक पॅकेज 10,53,000 रुपये या नामांकित कंपनीमध्ये निवड झाली. लक्ष्मीपुत्र बिराजदार व पूजा हिंगणमिरे यांच्या यशाबद्दल सिंहगड संस्थेचे सहसचिव तथा सिंहगड सोलापूरचे कॅम्पस डायरेक्टर संजय नवले, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, उपप्राचार्य तथा मेकॅनिकल विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र व्यवहारे व doctor Shekhar Jagde, training and placement officer प्राध्यापक विकास मराठे, डॉक्टर प्रदीप तपकिरे, डॉक्टर दत्तात्रय गंधमल, डॉक्टर विजय बिरादार, डॉक्टर विनोद खरात, प्राध्यापक सूरज धनवे, सिंहगड पब्लिक स्कूलच्या प्राचार्या निखत शेख आदींसह महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.